पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यात वसलेलं श्री क्षेत्र थेऊर हे प्रसिद्ध आहे श्री चिंतामणी देवस्थानासाठी. आख्यायिकेनुसार राजा अभिजित आणि राणी गुणवती यांच्या तपश्चर्येमुळे जन्माला आलेल्या गणासुराने कपिल ऋषींचं चिंतामणी रत्न हिसकावून घेतलं. कपिल ऋषींच्या उपासनेला प्रसन्न होऊन गणपतीने कदंब वृक्षाखाली गणासुराचा पराभव केला आणि रत्न परत मिळवलं. हेच रत्न कपिलांनी गणपतीच्या गळ्यात अर्पण केलं आणि इथून गणेश चिंतामणी विनायक म्हणून पूजले जाऊ लागले.
म्हणूनच थेऊरला कदंबपूर असेही म्हणतात.
येथील मूर्ती पूर्वाभिमुख असून गणपतीच्या डोळ्यात मौल्यवान रत्ने जडवलेली आहेत. मंदिराचं मुख्य द्वार उत्तरेकडे असून ते मुळामुठा नदी मार्गाला जोडतं. मंदिराच्या परिसरात शिवमंदिर, दक्षिणमुखी हनुमान आणि नारायण लक्ष्मीचं मंदिर आहे. हे देवस्थान माधवराव पेशव्यांचे कुलदैवत आहे. त्यांनी आयुष्यातील शेवटचे दिवस इथेच घालवले.
इथे संत मोरया गोसावींनीही तपश्चर्या केली. तर मित्रांनो, तुम्ही कधी या थेऊरगावच्या चिंतामणीला भेट दिली आहे का, हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि मला फॉलो करायला विसरू नका.